आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
जांभळी नदीवरील पुलाची उंची वाढवा, ग्रामस्थांची मागणी. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील जांभळी नदीवरील पुलाची उंची वाढवा अशी मागणी केदारलिंग विकास सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष केरबारडे तसेच संचालक तानाजी सतू पाटील यांनी केली. आमदार विनय कोरे यांच्या विशेष प्रयत्नातून पिसात्री तालुका पन्हाळ्यातील जांभळी नदीवर 10 वर्षांपूर्वी वाहतुकीसाठी पूल बांधण्यात आला. आडावाडी, सपकाळवाडी, गुरववाडी, खापणेवाडी, सुंबेवाडी, वाशी, चापेवाडी, गोटणे, कोली, परसाळी आदी वाड्यांमधील लोकांना हा पूल वरदान ठरलाय. परंतु गेल्या 4-5 वर्षामध्ये पुलाची दुरवस्था झाली आहे. जांभळी नदीमध्ये गाळाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याने नदीची खोली कमी झाली. परिणामी 1-2 दिवस मुसळधार पाऊस झाला तरी पुलावर पाणी येते. पावसाळी हंगामात वारंवार पूल पाण्याखाली जात असल्याने लोकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. त्यामुळे पुलाची उंची वाढवणे गरजेचे आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.
पन्हाळा तालुक्यातील पिसात्री गावामधील जांभळी नदीच्या पुलावरती आपण आता इथं उभा आहे. तरी आम्ही रोज या पुलावरून कामासाठी ये जा करत असतो. तसेच काही लोक शेतीसाठी अलीकडे पलीकडे जात असतात, लोकांच्या पलीकडे शेती आहेत आणि इथं थोड्या प्रमाणात जरी पाऊस वाढला तरीसुद्धा या पुलावरती लगेच पाणी येतं आणि त्यामुळे लोकांची सगळी रहदारीची कुचंबना होते. आणि ही अडचण जरा प्रशासनानं लक्षात घेऊन याच्यावर लक्ष वेळेवर प्रयत्न करून काहीतरी लोकांची सुविधा करून द्यावी आणि पुलाची उंची वाढवून घ्यावी अशी.
होरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.